Akkalkuwa येथे पंचायत समितीच्या वतीने आशा दिवस साजरा. वैद्यकीय अधिकारी अक्कलकुवा यांच्या वतीने आशा दिवस साजरा करण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुवर्णा पवार, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तृप्ती पटले, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जर्मनसिंग पाडवी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक कान्हादादा नाईक, अंगणवाडी सेविका कर्मचारी संघटनेचे महासचिव राजू पाटील आदी उपस्थित होते. Suhas Valvi, news time, Akkalkuwa.